मुंबईमध्ये आज बाबा आढाव यांना तुम्ही आदरांजली वाहण्यासाठी आलेला होतात, एकत्र आलेला होतात, त्यांच्या स्मृतींना उजाळा दिलेला आहे. कसं पाहता एकूण त्यांच्या कारकीर्द आणि त्यांच्या विचार पुढे देशासाठी किती महत्त्वाचे?
बाबा ज्या काळामध्ये काम करत होते ते स्वातंत्र्य लढ्याच्या नंतरचा काळ होता आणि त्या काळामध्ये सुद्धा जे प्रश्न होते, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केले होते, महात्मा फुल्यांनी निर्माण केलेले होते, ते प्रश्न घेऊन त्यांनी सातत्याने लढा दिला. त्याचाच भाग म्हणून धरणग्रस्तांचे प्रश्न, त्यानंतर याचा प्रश्न, एक गाव एक पाणवठ्याचा प्रश्न. एक गाव एक पाणवठ्याचा प्रश्न किती महत्त्वाचा होता, आज त्याची तीव्रता तितकी कदाचित राहिली नसेल, काही ठिकाणी अजूनही आहे. अजूनही काही ठिकाणी कप वेगळे ठेवले जातात, पाण्याच्या विहिरी वेगळ्या आहेत. पण एक गाव एक पाणवठ्याने एक वातावरण संबंध Maharashtra मध्ये केलं आणि मुख्य म्हणजे मला पाणी पिण्याचा, पाणी घेण्याचा हक्क आहे ही भावना लोकांमध्ये निर्माण झाली आणि त्या बाबांनी हे फार मोठं काम केलं असं मी समजतो. म्हणजे जाती व्यवस्थेला तडा देण्याचं काम त्यांनी केलं. महात्मा फुल्यांचे जे जे विचार होते ते विचार खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम त्यांनी सतत केलं. नुसताच त्यांचा फुले वाडा त्यांनी हे केला, निर्माण केला असं नाही, तर त्यांचे विचार लोकांमध्ये रुजवण्याच्या दृष्टीने काम केलं. आम्ही त्यांच्याबरोबर होतो नामांतराच्या प्रश्नाच्या संबंधात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं याला इतका विरोध झाला आणि मग त्याच्यातून एक लक्षात आलं की हे नाव देणं फारच आवश्यक आहे. त्याला विरोध होण्याचं काहीच कारण नव्हतं. विरोध ज्या प्रकारे झाला, दलितांची घरं जाळली गेली, मारहाण झाली, अत्याचार झाले आणि त्या पार्श्वभूमीवर हा लढा पुढे नेण्याचं काम बाबांनी केलं आणि त्याच्याबरोबर आम्ही होतो आणि दलित पॅन्थरला त्याच्यामध्ये सामावून घेण्याचं काम त्यावेळेला आम्ही केलं. बाबांनी कामगार चळवळीचे मध्ये जे काम केलं ते असंघटित कामगारांमध्ये केलं आणि त्याच्यामध्ये हमालांना ज्यांना प्रतिष्ठाच नव्हती, हमाल म्हटल्यानंतर त्याला मोबदलाही चांगला मिळायचा नाही, अंगमेहनतीचं सगळं काम होतं, तिथे काही यंत्र नव्हती आणि मुख्य म्हणजे त्याच्याबरोबरीनेच त्याला त्याचं शोषण प्रचंड प्रमाणात होतं, त्याला कसलेही अधिकार नव्हते. ते अधिकार मिळवून देण्यासाठी जसं अण्णासाहेबांनी इथे केलं मुंबईमध्ये, तसं पुण्यामध्ये बाबांनी केलं. यशवंतरावांनी नंतर तो कायदा बियदा केला, पण तरीही ते प्रश्न सुटले मिटले असे नाही. ते रोजमर्राचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवर ते सातत्याने काम करत राहिले. त्यासाठी हमाल भवन त्यांनी निर्माण केलं. त्या हमाल भवनामध्ये कष्टकऱ्यांची भाकर त्यांनी लोकांना दिली. त्यांना प्रत्येकाला जे आवश्यक असलेल्या कॅलरीज मिळाल्या पाहिजे याची त्यांनी दखल घेतली. आणि जे जे असंघटित उद्योग आहेत, उदाहरणार्थ रिक्षा, या रिक्षावाल्यांना काही कसल्याही प्रकारे त्यांना संरक्षण नाही, काही नाही. पोलीस त्रास देतात, लोकही त्यांच्याकडे ह्याने पाहतात. ती गाडी चालवत राहणं म्हणजे तुम्हाला मी सांगतो, तो 5-15 वर्षापर्यंतच चालवू शकतो, इतकं ती कठीण आहे ते वाहन, कारण 3 चाकावर आहे ते. खरं 4 चाकावर केलं पाहिजे, त्यासाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे, त्याची एक मुवमेंट तयार केली पाहिजे. पण त्यालासुद्धा प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम, त्याला त्याचे हक्क मिळवून देण्याचं काम रिक्षा चालकाला ते बाबांनी केलं. बाबांनी असे बरेच काम केलं. आणि मुख्य म्हणजे Maharashtra मध्ये पुन्हा एकदा फुल्यांचं विचार हा रुजवण्याच्या दृष्टीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर फुल्यांना प्रतिष्ठा देणं आणि त्यांचे विचार लोकांच्यापर्यंत नेण्याचं काम बाबांनी केलं, याच्यात काही संशय नाही. आणि आत्ताच्या घडीला ज्या तऱ्हेने सनातनाचं वातावरण वाढत चाललेलं आहे आणि ज्या प्रकारे कुठे ना कुठेतरी हिंदुत्वाच्या नावाने मनुस्मृती लादण्याचं जे चाललेलं आहे, त्या काळामध्ये बाबाचं जाणं हे अतीव दुःखाचं आहे. त्यांना मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या मित्रमंडळींच्या वतीनं आदरांजली वाहतो नतमस्तक होऊन, आणि माझे दोन शब्द संपवतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.